आराध्यासाठी शेळीचं दूध काढायचं होत आता आराध्या आली पातीला घेऊन हे आमच्या शेळीचे दोन पिल्ले आराध्या त्यांच्या बरोबर खेळते ना तू कशाच दूध पेती शेळीच ना वाळे का वा वा का वा वा वाळले वा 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 किती छान खेळते आराध्या चला हे दोन दोन पिल्ले आता शेळीचं दूध काढायचं स्वच्छ झाडून घ्यायचं व्यवस्थित आणि आणि आमच्या आराध्याला आमच्या शिईच दूध आराध्याने आणलेल्या पातीला भरून दूध द्यायचं दाखव बाळा पातीला एवढं भरून देतील आपल्या आंबा दूध देतीन ना आता काढायचे ना कोण काढणार आहे तू काढणार आहे का तुला काढायला कसं काढते सांग बर कस काढते दूध चुळू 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 काढून दाखव बरं चल चिळू चिळू दूध काढ ना मला जाणून घ्यायचं बेटा एवढं जाणून घेतलं ना मग आपण दूध काढू हां चला जाणून घेतल्यानंतर मशीन संपली असं टेडीची शेवटचा टेडी चालू आहे धायचा तुझी हाय वय विकायची का आ... विकायची आ... देऊन टाकायची का मामाला मामाला देऊ की देऊ मामाला का नाही द्यायची दूध कुणाला कुणाला नाही म्हणते शिवी आमच्या अराध्या मामाला नाही द्यायची विकायची नाही आपण हंबाचे दूध काढवा छान छान दूध काढायचं कोणाच आहे पिल्लू तुझा आहे तू कशाच दूध पिते कोण काढणार आहे दूध कस काढते चूळ चू कशात काढायचं चल बर काढ खंबा दूध मग तुला नाही ना काढायला मग ही पिल्ल म्हणून कशी खे कशी खे कशी खे कशी करतय मग कशी उड्या मारते त्यांना सोडावं असं वाटतंय बाय बाय करता काय ना बाय बाय व्हिडिओ कसा वाटला सांगा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा कमेंट करा बाय आणि सबस्क्राइब करायला विसरू नका भेटूया आपण नवीन व्हिडिओ मध्ये बाय कोणाच आहे पिल्लू तुझे आहे तू कशाच दूध पेती कोण काढणार आहे दूध कसं काढते चिव चिव कशात काढायचं चल बरं काढ थांबा दूध ये ये का मग तुला नाही ना काढायलेच अरे हे पिल्ल कोण कशी कलतं आहे कशी कलतं आहे कशी कलतं आहे कशी कलतं मग कशी उड्या मारते त्यांना सोडावंसं वाटतं आहे हां बाय बाय कर बघ ना बाय बाय व्हिडिओ कसा वाटला सांगा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया आपण नवीन व्हिडिओ मध्ये